मी राहते का?
अभिजित पाटील आमदार साहेब यांच्या आव्हानाला म्हणजे पूर पूरग्रस्त सीना नदीला जो पूर आलाय त्या पुराच्या ठिकाणी जे व- सगळंच शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त झालेलं आहे पाण्यामुळं नदीच्या, त्या ठिकाणी जनावरा जनावरांसाठी जी अं, टाऱ्याची चाऱ्याची टंचाई झाली त्या ठिकाणी आम्ही आमचे सहकारी सर्व सहकारी आमची टीम आणि आमच्या ग्रामपंचायतचे जे ग्रामसेवक आहेत साळुंके भाऊसाहेब यांनीही थोडी सहकार्य केलं. त्यातून आम्ही आमच्या गावातील सहकारी मित्र जे वाहनं आहेत ते अं, छोटा हत्ती हे आहेत त्या त्यांच्या घेऊन त्यांना बी सहकार्य केलं आम्हाला वाहनासाठी आणि त्यांच्या गाड्या घेऊन आम्ही एका शेतकऱ्यांकुंड अं, हे मक मकवान मकवान हे काढून घेऊन आम्ही आता सध्याला पूरग्रस्तांच्या जनावरांसाठी घेऊन चाललो आहे माढा अं, उंदरगाव या ठिकाणी.